लांबचा पल्ला लवकर गाठण्यासाठी, वेळ वाचविण्यासाठी आणि प्रवास सुखकर होण्यासाठी लोक विमानाचा प्रवास सोयीस्कर मानतात. इंडिगो विमान कंपनी प्रवाशांच्या या सुखकर प्रवासासाठी नेहमीच काहीतरी खास करीत असते. मग त्यात प्रवाशांसाठी खास चिठ्ठी किंवा पत्र लिहिणे, खाण्यासाठी विविध पदार्थ व उपवास असल्यास त्याची सोय अशा बाबींचा समावेश असतो. आज इंडिगोच्या ग्राउंड कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा सगळ्यांची मने जिंकली आहेत. प्रवाशांना पावसात भिजण्यापासून वाचविण्यासाठी ते रांगेत छत्री घेऊन उभे असल्याचे दिसले. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. एक प्रवासी दिल्लीला जात असताना दिलं अनोखं दृश्य पाहायला मिळालं आहे. व्हायरल झालेला हा व्हिडिओ नागालँडमधील दिमापूर विमानतळावरील आहे. प्रवाशांचे विमान लँड झाले आणि प्रवासी स्वतःचे सामान घेऊन विमानतळाबाहेर येत असतात. विमानतळाबाहेर एक बस उभी आहे, पण तेव्हा अचानक धो-धो पाऊस सुरू झाला. अचानक आलेल्या पावसामुळे प्रवाशांची तारांबळ उडू नये आणि प्रवाशांना न भिजता बसमध्ये जाता यावे यासाठी इंडिगो कंपनीचे ग्राउंड कर्मचारी प्रवाशांसाठी छत्री घेऊन रांगेत उभे आहेत. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल की अचानक पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे उजव्या बाजूला 3 महिला तर डाव्या बाजूला 3 पुरुष अशा रीतीने इंडिगो कंपनीचे कर्मचारी छत्री घेऊन रांगेत उभे आहेत. प्रवासी एक एक करून विमानतळातून बाहेर येतात आणि त्या छत्रीद्वारे न भिजता थेट बसमध्ये जातात. तेथील उपस्थित एका प्रवाशाने कर्मचाऱ्यांचे हे सत्कृत्य पाहून त्याचा व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर शेअर केला आहे, जो पाहून तुम्हालाही नक्कीच आनंद वाटेल. सोशल मीडियावर हा व्हिडिओ @gloria.sangatam या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ शेअर करीत युजरने ग्रेट जॉब @indigo.6e staff. ही घटना 28 मे 2024 रोजी युजर दिल्लीला जात असताना घडली. अचानक पाऊस पडत होता आणि तेव्हा बसमध्ये जाण्यासाठी आणि फ्लाईटमधून उतरण्यासाठी कर्मचाऱ्यांनी केलेल्या कृत्याने सर्वच आकर्षित झाले आणि सर्वांचे डोळे पाणावले, अशी कॅप्शन पोस्टला देण्यात आली आहे. इंडिगोच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या चांगल्या कामाचे आणि नेटकरी या चांगल्या कामाचे कमेंट्सद्वारे कौतुक करत आहेत.